नमस्कार, संवाद महाराष्ट्र या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आज विषय आहे नवी मुंबईच्या कोपरखैरण्यातील स्टेशनचा. जे कोपरखैरणे टेशन आहे ते आता कचरापट्टी झाले का असंच वाटायला लागलं. कारण हे मी बोलत नसून एक नगरसेवक, जे माजी नगरसेवक आहेत शंकर मोरे म्हणून, त्यांनी हा मुद्दा उचलून धरलेला आहे. कारण कोपरखैरण्याच्या ज्या स्टेशनच्या आजूबाजूला जर बघितलं तर सगळे असे भिकारी म्हणा किंवा अशी लोक सगळे बसलेले आहेत. रात्री अपरात्री जर 11-12 वाजता त्या रस्त्याने तुम्हाला यावंसं वाटलं तर तिथून येत असताना तुम्हाला एवढा पश्चाताप होईल, एवढा त्रास होईल, एवढी भीती वाटेल की आपण कोणत्या ठिकाणी आलोय. ज्या महानगरपालिकेला आत्ताच्या मागच्या ज्या अभियान झालं स्वच्छता अभियान, त्याच्यामध्ये तिसरा नंबर भेटला होता, त्याच्या अगोदर एक नंबर भेटला होता. अशा महानगरपालिकेच्या ज्या सिडकोच्या अंडरमध्ये असलेलं हे हे स्टेशन, काय अवस्था त्या स्टेशनची आहे आणि काय आहे ते आपण शंकर मोरे जे सांगतायत ते ऐका, नंतर आपण पुढे बोलू. पाहूया काय म्हणतायत.
कोपरखैरणे स्टेशनची कंप्लेंट मागच्या जनता दरबारमध्ये मी दिली होती. त्यावेळेला स्वच्छता त्या ठिकाणी साफसफाई केली, परंतु जे अतिक्रमण केलेले, बाहेरून लोक येऊन ह्या ठिकाणी बसले, त्यांच्या प्रत्येकाच्या रिक्षेत तिथं अवैध धंदा त्या ठिकाणी चालतोय. तरुण पिढी अक्षरशः वाया गेलेली आहे. जर तुम्ही संध्याकाळी त्या ठिकाणी पाहिलं तर प्रत्येक झाडाखाली स्टेशनच्या पाठीमागं तुम्हाला ही सगळी तरुण पिढी दिसेल.
पाहिलं तर आपण ही खरी बातमी आणि खरी मोहीम ही महाराष्ट्रातल्या अशा नामांकित शहराची असेल. नामांकित नवी मुंबई हे शहर, त्याच्यामध्ये ह्या छोट्या छोट्या म्हणजे कोपरखैरणे असो, घणसोली असो, ऐरोली जे स्टेशन आहेत ते सिडकोचे जरी अंडर असले तर त्यांची ही अवस्था आहे. तुम्हाला काय वाटतंय नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.